बातमी आहे जुन्नर येथून. जुन्नर जवळील माणिकडोह गावचे रहिवासी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विश्वासराव अर्जुन शेठ ढोबळे यांनी त्यांच्या पत्नी सौ शकुंतला विश्वासराव ढोबळे यांच्या स्मरणार्थ गोद्रे, तालुका जुन्नर येथे तालुक्याचे माजी आमदार आणि जुन्नर श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष शरददादा सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारत असलेल्या जगातील सर्वात उंच स्मारकासाठी दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर तब्बल 5,55,555 रुपयांचा धनादेश सुपूर्द केलाय. ढोबळे कुटुंबियांनी दिलेला चेक हा मानाचा चेक असून खऱ्या अर्थाने आज पायाभरणीला सुरुवात झाली, असे मत शरद सोनवणे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी विश्वासराव ढोबळे, मिलिंद ढोबळे, विक्रांत ढोबळे, सुरेश ढोबळे, दीपक ढोबळे, सुनील ढोबळे, अविनाश कर्डिले, गणेश कासार, दर्शन फुलपगार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी घेतलेला हा आढावा पाहुयात.
स्वतःचं आयुष्य हे केवळ रयतेसाठी घालवलं आणि म्हणून छत्रपती हा एक राजे नव्हते, तर शिवराय एक राजे अशा पद्धतीचे होते की ज्यांनी आपल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणताही बंगला, कुठल्याही राजवाडा बांधला नाही. आईच्या एका वचनासाठी, आईच्या एका शब्दासाठी एकमेव राजे असे झाले या भूमंडळातले की आईला वचन दिलं आणि सर्वसामान्य रयतेचं हिंदवी स्वराज्य ज्यांनी आणखीपण स्थापन केलं. त्या हिंदवी स्वराज्याचे पाईक असलेल्या छत्रपती शिवरायांचा जगामध्ये डंका वाजला पाहिजे आणि तो या शिव जन्मभूमीमधून वाजला पाहिजे, म्हणून हा आपण निर्णय केला, हा संकल्प सोडला. आणि हा संकल्प सोडत असताना अनेक वेळा अशा गोष्टी फार गमतीच्या घडतात. ज्या वेळेला चांगलं काम हातामध्ये घेतो तो लोक म्हणतात, हे पूर्णत्वाला जाईल का, हे जमेल का, हे नक्कीच होईल का, ही नक्की घोषणा आहे. तर ही घोषणा नाही माझ्या मित्रांनो. माझ्या आयुष्यामध्ये जो संकल्प सोडला त्याच्यामध्ये मी एकटा नाहीये. मी जो विश्वास आहे उभा केला, त्या विश्वासाबरोबर या महाराष्ट्राची, या देशाची आणि या जगातली संपूर्ण असलेली शिवप्रेमी लोक आहेत, ते शिवभक्त हा घेतलेला संकल्प सोडवतील. आज हा 5,55,555चा आमदार ढोबळे कुटुंब म्हणजे विश्वासरावांचे बंधू ते विश्वासरावांचे कुटुंब असेल, मिलिंदराव असेल, त्यांचे चिरंजीव यांच्याकडून हा पहिला मानाचा चेक घेतलाय आणि आज सुरुवात झाली आहे, पायाभरणी झाली आहे. त्याचा कळस आम्ही करू. एक वर्षाच्या आतमध्ये आज संपूर्ण पुतळा आम्ही लोकार्पण करू. याचं लवकरच आम्ही जे पुढच्या 3 महिन्यामध्ये जे आम्ही पायाभरणी करतोय त्याच्यामध्ये आम्ही त्यावेळेला पाद्यपूजन करू. त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्यपाल बोलू आणि ज्या वेळेला हा एक वर्षामध्ये पुतळा आम्ही पूर्ण करू त्यावेळेला आम्ही या देशाचे राष्ट्रपती, या देशाचे पंतप्रधान आणि या तालुक्यातली आणि या राज्यातली, या संपूर्ण महाराष्ट्रातली तमाम असलेली मायबाप जनता बोलून हा दिमागदार सोहळा आम्ही या ठिकाणी संपन्न करू. मी आपल्याला सांगतो, की हा दिमागदार सोहळा 1-2 लाख लोकांमध्ये होणार नाही, हा कमीत कमी 20 ते 25 लाख लोकांमध्ये होईल, कारण महाराष्ट्र लोटलेला असेल आणि समुद्राच्या लाटेवर नाव असेल छत्रपती शिवाजी महाराज की. हा जय आपल्याला करायचा आहे. मी ढोबळे परिवाराला धन्यवाद व्यक्त करतो. मकर संक्रांतीच्या मी तमाम माझ्या जुन्नरवासियांना आणि महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेला मी तिळगुळ घ्या गोडगोड बोला या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.